नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा नियोजन फायनली फिक्स झालेलं आहे. अडचण अशी होती की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की 22 तारखेला माळशिरस हिंदकेसरी मैदानात बकासुर सर्जा किंवा सर्जा मथुर ही जोडी दिसू शकते, कारण त्यांचं नियोजनच तसं चाललेलं. म्हणून मित्रांनो, त्याच्यावर एक तोडगा म्हणून फायनल निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, 22 तारखेला हिंदकेसरी माळशिरस मैदानात सर्जा आणि मथुर हीच जोडी पळणार. मग बकासूर सर्जा कधी? तर मित्रांनो, बकासूर सर्जाचा त्याच्या आधीच नियोजन झालेलं आहे. 17 जुलै रोजी कातर खटावमध्ये बकासूर सर्जा ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील आवडतं त्रिकूट म्हणजे हिंदकेसरी त्रिकूट बकासूर सर्जा विठ्ठल नाना. मित्रांनो, बकासूर सर्जा विठ्ठल नाना 17 जुलैला कातर खटावमध्ये 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या निधनानंतर महाराष्ट्रातील सर्जा आणि बकासूर फॅनची एक इच्छा होती की बकासूर सर्जा ही जोडी प्रथम पलावी. तर मित्रांनो, रणजित बनसोडे जे बकासूरचे जे नियोजन करतात, मॅनेजर रणजित बनसोडे यांनी देखील सांगितलं होतं की येत्या 10 दिवसात बकासूर सर्जा 100% पळताना दिसणार होतं. तर माझा अंदाज असा होता की 22 तारखेला असतील, पण मित्रांनो, 22 तारखेला मथुर आणि सर्जा पळतील, त्यामुळे आपल्याला 17 तारखेला कातर खटावमध्ये बकासूर सर्जा हीच जोडी 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, रणजित सरांची देखील खूप इच्छा होती. जेव्हा सर्जा खरेदी केला होता त्यांनी तेव्हाच जाहीर केलं होतं, मोठमोठ्या मैदानात बकासूर सर्जाच हीच जोडी पळावी, हीच जोडी पळत राहील. पण मित्रांनो, काही वैचारिक वाद होते, त्यामुळे ही जोडी आपल्याला पळताना दिसत नव्हती. तो विषय साईडला ठेवून आता नवीन विषयाला सुरुवात करतो. मित्रांनो, फायनली आता 17 तारखेला कातर खटावला आपला बकासूर सर्जा आणि विठ्ठल नाना हे हिंदकेसरी त्रिकूट दिसणार आहे. मित्रांनो, खूप भारी वाटतंय, कारण की आपण आता आतुरता आपल्याला 17 जुलैची बकासूर सर्जा यांना बघण्यासाठी. माझी एक विनंती आहे, जेवढे महाराष्ट्रातील बकासूर सर्जा फॅन आहेत त्यांनी कातर खटाव येथे रवाना व्हा, नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.